कथेचं नाव आहे बहाणा. बऱ्याच वर्षांपूर्वी मी एका प्रोजेक्टची हेड म्हणून काम बघत होते. त्या ठिकाणी बऱ्याच लग्न झालेल्या महिला कामावर होत्या. त्या सर्वजणी साधारण एकाच परिस्थितीतल्या होत्या. वयानंही बरोबरीच्या होत्या. आमचा प्रोजेक्ट एका मोठ्या हॉलमध्ये चालू होता. हॉलच्याच एका बाजूला काचेचं पार्टिशन टाकण्यात आलं होतं. हेच माझं केबिन. बाकीच्या सगळ्या त्या काचेपलीकडील मोकळ्या जागेत एकत्र बसत. दुपारी जेवणाची सुट्टी झाली की सगळ्या निवांतपणे बसून सुखदुःखाच्या चार गोष्टी करत, आपापली मतं मांडत. त्यांच्या या गप्पा चांगल्या मोठ्या आवाजात चालायच्या, इतक्या की मला त्यांचं सगळं बोलणं व्यवस्थित ऐकू यायचं. त्यांच्या त्या ग्रुपमध्ये नीता, गीता, कुसुमा, नीला आणि आणखीही बऱ्याच जणी होत्या. एक नीता वगळता बाकी सगळ्या जणी खूप बोलक्या होत्या. त्या सगळ्या ग्रुपमध्ये फक्त एकट्या नीताच्या तोंडून मी कधीही कोणाबद्दल तक्रारीचा सूर ऐकला नाही. ती नेहमी चांगलंच बोलायची. तिचा दृष्टिकोन सकारात्मक होता. तो पाहून मला बरं वाटायचं. कधीतरी नीला विचारायची, माझी सासू मला खूप छळते, तुझं काय ग नीता? त्यावर नीता म्हणायची, माझी सासू माझ्या आईसारखी आहे. कुसुमा सांगायची, माझी नणंद ना इतक्या मत्सरी स्वभावाची आहे. नीता, तुझी नणंद कशी आहे? त्यावर ती म्हणे, माझी नणंद इतकी चांगली आहे, आमचं नातं अगदी बहिणी बहिणींचं आहे, आम्ही सगळ्या गोष्टी बरोबरच करतो. गीता आपल्या नवऱ्याच्या रागीट स्वभावाबद्दल कुरकुर करायची. यावर नीता लगेच म्हणायची, आमच्या ह्यांच्यापेक्षा मीच तापट स्वभावाची आहे, हे इतके शांत आहेत. एक दिवस नीता गुलाबी रंगाची साडी नेसून आली होती. ती डिक्टेशन घेण्यासाठी माझ्या केबिनमध्ये आली. तिची साडी फारच सुंदर होती. मी गमतीनं तिला म्हणाले, अरे वा, काय सुंदर साडी आहे ग, कुठून घेतलीस? आज काय वाढदिवस आहे वाटतं? होय मॅडम, वाढदिवस आहे म्हणूनच ह्यांनी घेऊन दिली, नीता लाजून म्हणाली. एक दिवस नीता जरा उदास दिसत होती. नीलानं विचारलं, काय झालं तुला, तू अशी उदास का? त्यावर नीता म्हणाली, गिरीश गावाला गेलाय ना, घरात इतकी माणसं आहेत, पण मला खूप एकटं वाटतंय. त्या सगळ्याच नोकरी करणाऱ्या होत्या आणि सर्वांची एकच तक्रार असायची, नवरा घरकामात मदत करत नाही की मुलांचा अभ्यास घेत नाही, घरी पण काम, ऑफिसातही काम, आमची नुसती तारांबळ उडते. पण नीता मात्र सांगायची, मुलांचा अभ्यास आमचे सासरे घेतात आणि जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा नवरा घरकामात मदत करतो. ही नीता किती नशीबवान आहे असं सर्वांनाच वाटायचं. जणू काही जगातलं आठवं आश्चर्यच. त्यांच्यातली सावित्री तशी कविता करणारी होती. ती गमतीनं सुद्धा म्हणायची, या जगात ईश्वराची एकच निर्मिती निष्कलंक अशी आहे, ती म्हणजे नीताचं कुटुंब. कारण नितांत सुंदर चंद्रावर सुद्धा डाग आहे. प्रत्येकीमध्ये काही ना काही दोष होता. वर्षामागून वर्ष गेली सागराच्या लाटांसारखी. आम्हा सर्वांचे मार्ग पुढे भिन्न झाले. अनेक वर्षांनी एक दिवस मला नीताचा फोन आला. मॅडम, मी नीता. खूप वर्षांपूर्वी मी तुमच्याकडे कामाला होते, आठवतं? आता मी याच शहरात राहते. एवढं बोलून ती क्षणभर थांबली. मी विचारात पडले. मी रोज इतक्या लोकांना भेटत असते, त्यामुळे नीताचा चेहरा आठवायला जरा वेळ लागला. पण हळूहळू ती कोण ते मला आठवलं. ऑफकोर्स नीता, तुमच्या ग्रुपला मी कशी विसरेन? त्यात तू तर मिसेस परफेक्ट होतीस. मी हसत हसत म्हणाले. मॅडम, मी तातडीने तुम्हाला येऊन भेटले तर चालेल? मला तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला थोडा वेळ आहे? तिच्या आवाजात काळजी होती. आनंद उत्साह तर मुळीच नव्हता. मी हो म्हटले आणि नीता लगेच ऑफिसात मला भेटायला आली. तिला पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या बऱ्याच मैत्रिणींनी तारुण्यातून मध्यमवयाचा प्रवास टप्प्याटप्प्यानं केला असणार, पण नीताकडे पाहून वाटलं हिनं तारुण्यातून मधला मध्यम वयाचा टप्पा गाळून एकदम वार्धक्यातच प्रवेश केला आहे. ती फार अशक्त दिसत होती. केसही सगळे पांढरे झाले होते. आम्ही गप्पा मारायला सुरुवात केली. आधी तिच्या जुन्या ग्रुपमधील मैत्रिणींविषयी बोललो, पण त्या सगळ्या आता कुठे आहेत याची नीताला काहीही कल्पना नव्हती. नीतापेक्षा मलाच त्या सर्वजणींविषयी थोडीफार तरी माहिती होती, कारण त्या मधूनमधून मला फोन करत किंवा भेटत. नीताचा मात्र कोणाशीच संबंध उरला नव्हता. नीला आणि तिच्या सासूचं पटत नव्हतं म्हणून तिनं वेगळं बिऱ्हाड केलं होतं. पण अखेर वृद्धापकाळात मात्र तिनंच आपल्या सासूची सेवा केली होती. त्या सासूला तिच्या सख्ख्या मुलीनं सुद्धा सांभाळलं नव्हतं. मला कुसुमाची आठवण झाली. तिच्या नणंदेनं तिला पुष्कळ छळलं होतं, परंतु तिच्या संकटाच्या काळात कुसुमाच तिच्या मदतीला धावून गेली होती. गीताचा पती आता पूर्वीसारखा तापट राहिला नव्हता. तो निवळला होता आणि आता तर जोरू का गुलाम बनला होता. आयुष्य हे चक्रासारखं असतं. माणूस जेव्हा तरुण असतो तेव्हा त्याला वाटतं आपण जे काही वागतो ते सगळं बरोबरच आहे, पण पुढे त्याला आपली चूक कळून येते. मी नीताकडे पाहून म्हणाले, तुझ्या बाबतीत तर कधी कोणतीच समस्या नव्हती. तुझं कुटुंब कसं परफेक्ट होतं.
माझे ते शब्द ऐकूनही तिचा चेहरा खुलला नाही. उलट तिच्या चेहऱ्यावर औदासिन्य आणि निराशाच दिसत होती. माझं बोलणं ऐकून तिचा बांध फुटला आणि ती हमसाहमशी रडू लागली. मी मुळीच ठीक नाहीये, माझ्या खूप समस्या आहेत. नीता, काय सांगते आहेस? तुला ग कसल्या समस्या? मला तर काहीच समजेना. होय मॅडम, माझ्यावर खूप मानसिक ताण आहे. सध्या मी मानसोपचार तज्ज्ञाकडे जाते. मानसोपचार तज्ज्ञाकडे जाण्यात काहीच गैर नाही. पूर्वी फक्त मानसिक रुग्णांना त्यांच्याकडे घेऊन जात असत, पण ते दिवस आता गेले. मानसशास्त्र हा विज्ञानाचाच एक भाग आहे. मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं हे दुसऱ्या कोणत्याही शाखेच्या डॉक्टरांकडे उपचारासाठी जाण्यासारखंच आहे. त्यात काही चूक आहे असं मला वाटत नाही. तसं नाही, बऱ्याच काळापासून मी अतिरिक्त मानसिक ताणाखाली आहे. माझ्या डॉक्टरांना वाटतं मला ज्या व्यक्तीविषयी आदर असेल व मनमोकळेपणा वाटत असेल अशा व्यक्तीकडे जाऊन मी माझं मन मोकळं करावं. बरोबर आहे, त्याला टॉक थेरपी म्हणतात. पण तुला तर फार मोठ्या अडचणी कधीच नव्हत्या ना? मला मोठ्या अडचणी होत्या, पण माझ्या आईची शिकवण होती, आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या चार चौघांसमोर कधीच उघड्या करून दाखवू नयेत. माझी सासू फार भयंकर होती, त्यापेक्षा नीलाची तरी बरी. माझी नणंदही तितकीच वाईट होती आणि नवरा तर सतत टोमणे मारायचा, घालून पाडून बोलायचा. आम्ही मैत्रिणी जेव्हा आपापल्या कुटुंबाविषयी गप्पा मारायचो तेव्हा मला वाटायचं, खरंच या सगळ्या किती नशीबवान आहेत, यांना आपल्या अडचणी चार चौघांच्यात सांगता येतात. बऱ्याचदा मला मोह होई, आपणही आपलं दुःख इतरांना सांगावं म्हणजे मन हलकं होईल. पण माझ्यावर झालेले संस्कार आड यायचे. माझ्या आईनं मला नेहमी भावनांवर काबू ठेवण्याची शिकवण दिली. घरी कशीही परिस्थिती असली तरी बाहेर चार लोकांच्यात मात्र सर्व काही सुरळीत चालू आहे, इतकंच नव्हे तर परफेक्ट आहे असंच दाखवायचं, असं तिचं मत होतं. त्यामुळे मी नेहमी खूप सुखात, खूप समाधानात असल्याचा बहाणा करत असे. माझ्या मनात डोकावण्याची संधी मी कुणालाच कधी दिली नाही. मी केवळ घरच्यांविषयी फक्त चांगलंच सांगत असे. खरी परिस्थिती काय होती हे मी कोणापुढेही उघड केलं नाही. मला वाटायचं स्पष्टपणे सर्व काही सांगणं हा दुबळेपणा आहे. तिच्या आईनं तिला दिलेला हा सल्ला ऐकून मला धक्काच बसला. या उलट मला नेहमी मोकळेपणाने, स्पष्टपणाने बोलण्याची शिकवण मिळाली होती.
प्रत्येकाला आयुष्यात कुठल्या ना कुठल्या तरी संकटाचा सामना करावाच लागतो असं मला शिकवण्यात आलं होतं. त्यामुळे माझ्यापुढं कोणतंही संकट आलं की इतरांची दुःख बघायची आणि मला वाटायचं त्या मानानं आपलं दुःख तर काहीच नाही. मला आयुष्यात जे काही चांगलं वाट्याला आलं त्याची मोजदाच मी नेहमी मनात करायची. पण आपली स्वतःची दुसऱ्याशी कधीही तुलना करू नये हे मला माहीत होतं. त्यामुळे आयुष्य सुखासमाधानानं घालवणं मला शक्य झालं. नीता म्हणाली, तुम्हाला आठवतंय त्या काळी माझ्याकडे एक गुलाबी साडी होती. ती तुम्हाला खूप आवडायची. ती माझ्या पतीनं मला भेट म्हणून आणली आहे असं मी तुम्हाला खोटंच सांगितलं होतं. खरं तर ती मी स्वतःच स्वतःसाठी विकत आणली होती. माझा पती कधीच माझ्याशी मायेनं वागला नाही. त्यानं माझी, माझ्या कामाची कधी कदर केली नाही. कधी मला स्वयंपाकात, घरकामात मदत केली नाही. माझ्या सासऱ्यांनी माझ्या मुलांचा अभ्यास कधी घेतला नाही. सतत मलाच सगळी कसरत करावी लागायची. ऑफिसातून घरी गेल्यावर मी लगेच स्वयंपाकाला लागत असे आणि त्याचवेळी एकीकडे मुलांचा अभ्याससुद्धा घेत असे. माझ्या इतर सहकारी मैत्रिणींसारखंच माझंही आयुष्य कष्टमय होतं, किंबहुना थोडं जास्तच कष्टप्रद होतं, खडतर होतं. पण त्या सर्वजणी आपल्या मैत्रिणीपाशी आपलं मन मोकळं करत होत्या. मी मात्र सारं काही सुरळीत चालू असल्याचं नाटक करून जगत होते. जाऊ दे ग, आता झालं गेलं विसर आणि आता तरी सुखानं राहा. मॅडम, या जगात प्रत्येक गोष्टीची किंमत आपल्याला मोजावीच लागते. प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीला एक कारण असतं आणि प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीचा एक परिणामही असतो. मी सुखाचा बहाणा करून जगत होते, त्याची फार मोठी किंमत मला मोजावी लागत आहे. मला वारंवार अतिरिक्त मानसिक ताणाचा, डिप्रेशनचा त्रास भोगावा लागत आहे व ते फार भयंकर असतं. माझ्या डॉक्टरांनी मला असा सल्ला दिला आहे की ज्या व्यक्तीविषयी तुझ्या मनात सुरक्षिततेची भावना असेल तिला जाऊन भेट आणि कोणताही आडपडदा न ठेवता आपलं मन तिच्यापाशी मोकळं कर. त्यावर मी विचार करू लागले, आपण कोणाकडे जावं? अचानक वाटलं तुमच्याकडे यावं. याआधी मी इतर काही लोकांकडे जाऊन पाहिलं, पण लोक माझ्याविषयी नाही नाही ते बोलू लागले. मी त्यावर तिला म्हणाले, अगं मोर इतका सुंदर डौलदार असतो, पण त्याला उंच उडता कुठे येतं? कोकिळ काळा असतो, पण त्याचा आवाज किती सुंदर असतो. कोकिळाने कधी चार लोकांच्यात नाचायला जाऊ नये आणि मोरानं कधी तान मारू नये. आपण जे काही नाही ते भासवण्याचा कधीच प्रयत्न करू नये. नीता हमसून हमसून रडू लागली. तिला जरा ब बरं वाटू लागलं आणि ती मॅडमना म्हणाली, मॅडम thank you, तुमच्यापाशी आल्यामुळे माझं मन मोकळं झालं आहे, मला जरा हलकं वाटत आहे.